नमस्कार मंडळी आज आपण ज्या पवित्र दिवसाबद्दल बोलणार आहोत तो म्हणजे महाशिवरात्र ही केवळ एक रात्र नाही तर आत्मशुद्धी भक्ती आणि परमशांतीची अनुभूती देणारी दिव्य रात्र आहे महाशिवरात्री म्हणजे भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या पवित्र मिलनाची रात्र फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थदशीला ही रात्र साजरी केली जाते असे मानले जाते की या दिवशी भगवान शिवाने सृष्टीची निर्मिती पालन आणि संहार याचा संकल्प केला महाशिवरात्रीचे महत्व महाशिवरात्री म्हणजे अज्ञानातून ज्ञानाकडे जाण्याचा मार्ग रात्र आपल्याला सांगते अहंकार सोडा क्रोध सोडा आणि ओम नम शिवाय या मंत्रात स्वतःला विसर्जित करा या दिवशी उपवास रात्रभर जागरण आणि शिवपूजन केले जाते कारण असे म्हणतात की या रात्री भगवान शिव अत्यंत प्रसन्न असतात जो भक्त मनापासून त्यांची आराधना करतो त्यांच्या आयुष्यातील दुःख संकट आणि अडथळे दूर होतात पौराणिक कथा अशी सांगते एक सुंदर कथा सांगितली जाते एक शिकारी जंगलात शिकार करताना झाडावर चढून बसला होता त्याच्याकडे नकळत खाली असलेल्या शिवलिंगावर बेलपत्र आणि पाणी पडत होत तो दिवसभर उपाशीही होता त्यामुळे नकळत त्याच्याकडून उपवास जागरण आणि पूजन झाले त्याच्या या अज्ञानातील भक्तीने भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्याला मोक्ष प्राप्त झाला यातून काय शिकायचे देवाला मोठे मोठे विधी नको असतात त्यांना हवी असते खरी श्रद्धा आणि स्वच्छ मन पूजा विधी असा असतो महाशिवरात्रीला पहाटे लवकर उठून स्नान करावे शिवलिंगावर पाणी दूध मध बेलपत्र धतुरा अर्पण करावे ओम नम शिवाय या मंत्राचा जप करावा रात्रभर भजन कीर्तन शिवमहिमा स्तोत्राचे पठन करावे विशेषतः महिलांसाठी हा दिवस खूप पवित्र मानला जातो अविवाहित मुली उत्तम पतीसाठी आणि विवाहित स्त्रिया संसारातील सुख समृद्धीसाठी व्रत करतात ही रात्र का जागवली जाते तर महाशिवरात्रीची रात्र म्हणजे अंतर मन जागवण्याची वेळ जग झोपलेले असते पण भक्त जागा असतो शांत वातावरणात मंद दिव्या दिव्यांच्या प्रकाशात हर हर महादेवचा गजर करताना मन एक वेगळ्याच आनंदात हरून जाते असे म्हणतात की या रात्री शि शी, शिवतत्व अत्यंत प्रबळ असते त्यामुळे ध्यान जप आणि साधना केल्यास मनाला अपार शांती मिळते महाशिवरात्रीचा संदेश महाशिवरात्री आपल्याला शिकवते अहंकार जाळून टाका मनातील वाईट विचारांचा संहार करा स्वतःमध्ये असलेल्या शिवतवाला जागृत करा भगवान शिव म्हणजे साधेपणाचे प्रतीक गळ्यात साप अंगावर भस्म डोक्यावर गंगा आणि कपाळावर तिसरे नेत्र ते आपल्याला सांगतात जीवनात कितीही संकटे आली तरी शांत राहा मंडळी महाशिवरात्री ही फक्त उपवासाची रात्र नाही हे आपल्या आत्म्याला जागवण्याची रात्र आहे आपल्या मनात काळोख का दूर करून प्रकाशाकडे नेणारी रात्र आहे चला या महाशिवरात्रीला आपण सगळे मिळून एक संकल्प करूया वाईट सवयी सोडूया चांगले विचार अंग अंगीकारूया आणि ओम नम शिवायचा जप करत आयुष्य सुंदर बनवूया आणि म्हणूनच मंडळी हा एक मंत्र तुम्ही संपूर्ण ऐका वातावरणातील शिवतत्व तुम्हाला प्रगती आणि आरोग्य आनंद याकडे घेऊन जाईल आणि ही डिजिटल सेवा आहे आज या व्हिडिओच्या माध्यमातून स्वामींचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत जर तुम्हाला मनापासून वाटत असेल की या विचारांनी तुमच्या मनाला उभारी दिले आहे तुम्हाला जगण्याचे बळ दिले आहे तर तुम्ही सुद्धा या ज्ञान यज्ञात आपली समिधा अर्पण करू शकता पूर्वी लोक मंदिरात जाऊन दानपेटीमध्ये दान करत असत कारण गुप्त दानाचे फळ अनंत असते आजच्या युगात व्हिडिओच्या खाली जे सुपर चे बटन आहे ते एका डिजिटल आहे जर तुमची इच्छा असेल आणि तुमची परिस्थिती असेल तर यथाशक्ती मग ती रक्कम कितीही छोटी असो वा मोठी तुम्ही या सुपर माध्यमातून स्वामींच्या कार्यासाठी अर्पण करू शकता हे पैसे कोणाच्या वैयक्तिक फायद्यासाठी नाही तर हे विचार ही सकारात्मक ऊर्जा अशाच लाखो दुःखी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वापरली जातील लक्षात ठेवा सक्ती नाही तर भक्ती महत्त्वाची आहे ज्याला वाटतं की स्वामींनी मला मार्ग दाखवला म्हणून कृतज्ञता म्हणून मी हे फुल ना फुलाची पाकळी अर्पण करतो त्यांनीच या बटनावर क्लिक करून आपले योगदान द्यावे तुमची ही छोटीशी मदत कोणाचे तरी आयुष्य बदलणाऱ्या व्हिडिओच्या निर्मितीसाठी मोलाचे ठरेल तसेच या व्हिडिओला लाईक करणे म्हणजे केवळ एक बटन दाबणे नव्हे तर या सकारात्मक ऊर्जेला दुजोरा देणे आहे जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा तुमची सांगता की हो माझा स्वामींवर विश्वास आहे आणि शेअर करणे म्हणजे काय तर पुण्य वाढणे जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या एखाद्या मित्राला नातेवाईकाला किंवा ओळखीच्या व्यक्तीला सध्या आधाराची गरज आहे तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा कदाचित तुमचे एक शेअर करण्याचे कर्म त्यांना आत्महत्येसारख्या विचारांपासून परावृत्त करू शकेल किंवा त्यांना नैराश्यातून बाहेर काढेल पुण्य फक्त अन्नदानानेच नाही तर विचारदानाने सुद्धा मिळते म्हणून संकोच न करता हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत पोचवावा आणि हो स्वामींच्या या दरबारात रोज हजेरी लावण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेलायकॉनचे बटन देखील प्रेस करा जेव्हा स्वामींचा संदेश येईल तेव्हा सर्वात आधी तो तुमच्यापर्यंत पोहोचेल ही घंटा म्हणजे मंदिराची घंटा आहे जी वाजवल्याने मनाला जागेते आणि सर्वात महत्वाचे म्हणजे तुमचा संवाद खाली कमेंट बॉक्स मध्ये तुमचा अनुभव नक्की मांडा तुमच्या मनात काय चाललं आहे तुम्हाला स्वामींची प्रचिती कधी आली आहे कशी आली आहे ते लिहा जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहून कमेंट करता तेव्हा ते, ते केवळ शब्द नसतात तर ती लिखित जप असतो तुमच्या त्या कमेंट कडे पाहून दुसऱ्या एखाद्या भक्ताला प्रेरणा मिळू शकते तुमची एक कमेंट हजारो लोकांचा विश्वास वाढवू शकते त्यामुळे लाजू नका मोकळ्या मनाने व्यक्त व्हा इथे कोणी कोणाला जज करत नाही आपण सर्वजण त्या एकाच माऊलीचे लेकरे आहोत तुमचा हा प्रतिसादच या कार्याला पुढे नेण्याची प्रेरणा देतो तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा नमः शिवाय ओम नम शिवाय ओ नम शिवाय オーナーマッシュワーオーナーマシューオーナマシーオーナマシ オーナーマッシュワーオーナーマッシュワーオーナーマッシュワーオーナマシュワーオーナマシオ シワナマシワナマシワナマシワナマシワナマシワ Om Namaskivai Om Namaskivai Om Namaskivai Om Namaskivai

オーナーマッシュワーオーナーマシューオーナマシュワオーナーマシュワ

シワナマシワナマシワナマシワナマシワナマシワナマシワナマシワナマシワナマシワナマシワ

マシワマシワマシワマシワマシワマシワマシワ

シワイオーンナマッシワイ